घे खोट्या, हे कागद याच्यामध्ये सगळा कलम लिहिला आहे. आता सह्या करा.
चला सह्या करा. विजय सही.
हो ना, करतो ना.
पिस्टन सही.
तुम्ही करताय ना सही?
तर चला सह्या झाल्या. पै सुरू. आठ वाजले.
हो,
उद्या आठ वाजता संपणार. सगळ्यांनी घड्याळ लावा. चला.
<laughs> चला, चोवीस तास फर्स्ट क्लास मजा येईल. <laughs>
मला एक कळत नाही पेस्टनजी, तुम्ही जे मगाशी गेलात ते इतक्या लवकर का आलात? ही मजा बघायला?
नाही, माझ्याकडे एक मोठी जी अंगठी होती ते साला खोट्याने काढून घेतली आणि मला फक्त चाळीस रुपये दिला.
मग असं हा असं?
अरे कोणीतरी मला शंभर रुपये दिलं असतं.
<laughs> शंभर रुपये, पाच रुपये सुद्धा कोणी दिले नसते याला.
हो ना.
बाजू हे खोट्या, माझी अंगठी परत कर.
अंगुठी माझ्याकडे नाहीये.
नाही म्हणजे कुठे गेली?
अंगुठी माझ्याकडे नाहीये.
कुठे गेली मग?
हा बरोबर, तू गेल्यानंतर ते जोशीबा आले, ते देवळाच्या फंडासाठी घेऊन गेले.
हा
माझ्याकडे अंगठी नाहीये. विचार या पोरांना.
हा.
काय विजय, हे खरं आहे?
एकदम खोट. अंगठी खोट्यांच्याकडेच आहे.
मला माझी अंगठी परत दे.
अंगठी माझ्याकडे नाहीये. अंगठी माझ्याकडे नाही.
परत नाही तो फोडून टाकेल. सोड, सोड मला, सोडून दे, माझी अंगठी दे परत.
लात काय मारतो? ए नाही, अंगठी माझ्याकडे नाही सांगतो तर तो माझं ऐक, माझं ऐक तू पेस्टर, तू यांच्याकडे लक्ष देऊ नको.
नाही नाही, त्यांच्याकडे आहे, सोडू नका अजिबात तुम्ही, त्यांच्याकडेच आहे.
माझा ऐक. अरे मी मी पेस्टर माझ्याशी गाठ आहे, मी तुला सांगतो.
हॅलो, हो हो, मी खोट्यांच्याकडनंच बोलतोय.
तू यांचं काय ऐकू नको पेस्टन.
काय म्हणताय?
माझं ऐक.
खोट्यांकडनं माल विकत घ्यायचा?
अरे वेडा का काय करतो तू?
अहो वेडे की खुळे, खोट्यांचा माल घेऊ नका, तो घाणेरडा आहे, कीड पडली आहे त्यात.
नाही नाही, माझं ऐक, माझं ऐक, सोड. काय काय
अहो खरंच सांगतोय, खोटं सांगून कसं चालेल? वीस हजाराचा प्रश्न आहे.
धंद्यातून उठवतो काय मला?
बघा, मी खरं बोलतोय, माझी मान चुकू नका, मी सांगतो तुम्हाला. बघा
अरे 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 काय गोंधळ चाललाय हा? थांबा हा, दाखवते एकेकाला हिसका.
अरे बाप, तू आली.
आत्ता बंगल्यातून दोन बायका बाहेर पडताना पाहिल्या मी. कोण होत्या त्या?
चला बाई, तुम्हाला जो खरं पाहिजे तो विजयला विचारा.
पेस्टन तू सुद्धा? नाही नाही नाही, विजयवर माझा विश्वास नाही.
काय रे विजय, बायका आल्या होत्या की नाही?
हो आल्या होत्या.
काय म्हणत होत्या त्या?
<laughs> तसं काही विशेष म्हणायला नाहीत, पण त्यांच्या बोलण्यावरून आणि असं करण्यावरून.
अरे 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 त्या काय म्हणाल्या ते मला कळलंच नाही. अरे विजय थांब थांब.
तुला सांगतो, तू वर चढ, तुला दाखवतो.
अरे अरे आज काय चाललंय ते मला कळतच नाही.
अगं चोर नाही, मी आहे विजय, लपून बसलो होतो.
अरे पण कालपासून काय गोंधळ चाललाय ते तरी सांगशील?
ते तुला मी नंतर सांगेन, आधी सांग तुझं माझ्यावर प्रेम आहे?
इश, हे काय सांगायला हवं?
आहे ना? मग एक गोष्ट लक्षात ठेव, रात्री आठ पर्यंत तू मला का, कशाला, कशासाठी काही विचारायचं नाही.
हं?
मला सांभाळून घ्यायचं, मदत करायची. करशील ना?
करेन, दिलं वचन.
आधी वचन दे बघू. Thank you.
अरे पण हे सगळं कशासाठी?
रात्री आठ नंतर सांगायचं असं आपलं ठरलंय.
हम्म.
थांबा, मला शोधतायत काय?
अरे कुणाला शोधतोयस?
प्रिया, तू माझ्याकडे दहाचे वीस हजार करून मागितले होतेस ना, ते आजच रात्री तुला देणार आठ वाजता.
हं? हो. अय्या खरंच?
हम्म, अगं तसं डीलच झालंय आमचं.
अरे काय सांगतोस काय? हे ऐकून मला इतका आनंद झालाय ना की असं वाटतं.
तुला जे वाटतंय ना तेच सांगणार आहे मी आज.
काय?
आधी डोळे मीट बघू
हम्म.
आणि हात दे.
हा काय गोंधळ चाललाय? ही मंडळी घरात का आली आहेत आणि काय हुडकतायत ती मला काही कळत नाही.
तुझ्या नवऱ्यालाच विचार.
हा.
अ, विजय कुठे आहे?
विजयला मरू दे, तुम्ही इकडे या आधी.
तो मरून चालणार नाही, माझे वीस हजार रुपये बुडतील.
का? वीस हजार?
हो, अगं मी एक डील केलाय, त्याचे वीस हजार रुपये रात्री आठ वाजता मला मिळणार, ते मी तुला देणार.
कसलं? अय्या खरंच?
होय, मला आहे कोण दुसरं? हे बघतो काय?
मम्मी मम्मी
अरे काय ग?
मम्मी
हं
मम्मी
हं
अगं
अगं लाजतेस काय, सांग ना. हं काय झालं?
आज की नाही
अरे
विजयने मला अंगठी घातलीये.
बघू बघू. वा छान आहे.
मम्मी, आम्ही लग्न करायचं ठरवलंय, तू हो म्हटलं पाहिजेस. हा.
अगं मुलगा तुला पसंत आहे ना, मग मला पसंत असणारच.
हम्म. आणि मम्मी, विजयने एक डील केलंय, त्याचे वीस हजार त्याला आज रात्री आठ वाजता मिळणार आहेत, ते तू मला देणार आहे आणि मी तुला देईन फंडा करता.
अगं वेडे, डील तुझ्या पप्पानी केलंय, त्याचे वीस हजार त्यांना मिळणार आणि ते मला देणार.
तुझा काहीतरी घोटाळा होतोय मम्मी. अगं पैसे विजयलाच मिळणार आहेत.
घोटाळा कसला आलाय त्यात? हं, हे आत्ता मला सांगून गेले तसं.
हो, बघू कुणाला मिळतात ते.
हो.
पण मम्मी मी निघते, अगं मला चार पाच ठिकाणी जायचंय.
काय गोंधळ चाललाय काय?
असलाच तर तो तुझ्या नवऱ्याचाच गोंधळ असणार.
हं.
हा, साला पोळीच्या रूम मध्ये लपतोस काय?
पकडा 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 पकडा, सोडू नका सोडू नका त्याला, सोडू नका.
मला मारते का काय?
अरे पळतोस काय?
सोड सोड.
आता असा सवाल टाका की हा खोटं बोललाच पाहिजे की आपण जिंकलीच.
अरे सोना,
थांब थांब, त्यांच्या अगोदर मला त्यांना कालची साडीबद्दल प्रश्न विचारायचा आहे. मला ट्रूथ कळायलाच पाहिजे.
अरे अरे कोट धुतला नाही तू, वास येतो.
साडीबद्दल ट्रूथ कळायलाच पाहिजे.
साडीबद्दल ना आत्ता नको, आत्ता नको.
हो, आता इथे हा काय बोलला तर आणखी गोंधळ सुरू होणार.
हे विजय, खरं बोल नाही तर हसेल.
पेस्तनजी, मी तुम्हाला खरं सांगतो, खोट्याने तुम्हाला साडी दिली
हा
हा
हा हा?
पण ती खरी नव्हती. त्यांनी नुसती ऍक्टिंग केली, फसवलं तुम्हाला आणि तुम्ही फसलात.
ए, ए काय काय बोलतो?
सांग मला आतमध्ये कोण कोण सामील होता?
आधी तलवार खाली घे, तलवार खाली घे. यामध्ये खोटे दिलीप मामा, मी नव्हतो असं नाही, मी पण होतो.
हा?
हा,
महाराजांना मी खरं बोललो सांगतो, महाराजांना मला मी सांगतो बघ, मारतो का त्याला?
मला मारामारी नाही पाहिजे, तू खरं सांग मला काय झालं ते.
अरे पण अरे पण त्या खोट्याला मार आधी, खोट्याला मार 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 त्याला मार, मामाला मार, मामाला मार,
नाही तर चांगली तोडून खाली करून टाकेल. हे साला खोट्या यांच्याशी सगळं हे गोंधळ झाला. हे मामा
ए, पेस्टन, हाय. हा हा
मार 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 त्याला मार.
अरे काय गोंधळ चाललाय हा?
सांगतो सांगतो.
पेस्तनजी सगळ्यांना बळवत सुटलाय.
हो, मलाही फटका बसला, वडिलांची आठवण आली अगदी.
कशाला असं?
हो, नको नको, तू जाऊ नको, तो पिसाळलाय, तुलाही मारेल आणि त्याची छत्री मोडेल.
चला बघू, मी बघते काय आहे ते. का
मी बघतो.
काय?
मामा चला.
अहो,
अगं आई ग आई.
आणि ते विजय वेगेबॉन्ड साला सगळ्याला सीधा करून टाकतो. हे मामा मंगूस बाहेर ये साला, बरोबर दाखवतो. आणि ते खोटा बोलू खोपडी तुझी खोपडीच फाडून टाकेल. ये इकडे
सरला बाई.
साला, ये सुद्धा.
आई
अरे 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 माफ करा माफ करा, माझी चुकी झाली.
आई ग.
मी ते साला खोट्याला मारायला गेलो आणि तुला मार बसला. माफ करा, पाया पडतो पाया पडतो पाया पडतो तुझ.
अरे उठ बाळा उठ, अरे उठ.
नाही
अरे नशिबात लिहिलेलं चुकलंय का कुणाचं?
नाही नाही नाही
छे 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 छे, आजचा दिवसच वाईट आहे.
नाही, तू मला सांग की तू माफ केला तो मी पाय सोडतो.
तुला माफ केलं, तुला क्षमा केली, जा.
हा, पाय पडतो पाय पडतो पाय पडतो तुझ. अरे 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 अरे
आई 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 ओ ओ ओ ओ I I I I I I.
कसले कसले आवाज येतात ते पाहिलंच पाहिजे बाई मला एकदा.
नका जाऊ, नका जाऊ.
हा का?
आज शनी मंगळाची युती, आज अपघात, मारपीट, गोंधळ चालूच राहणार.
अरे बापरे, तरीच सकाळपासून सारखे आवाज चालू आहेत.
हो, आज रात्रीपर्यंत हे असंच चालणार. थोडं पाणी देता का?
पाणी तर देतेच, पण रव्याचे ताजे लाडू केलेत ते पण देते.
हो हो, वा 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 वा.
बसा हा, मी आलेच.
अरे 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 अरे, काय करतो कोण आहे तू?
स्वतःला काय छत्रपती समजतोस काय?
अरे सोड मला, सोड.
माझ्याकडे शेलार मामा आहे. मामा, ए मामा, हा मारतो मारतो काय सगळ्यांना.
माझी छत्री, माझी छत्री, माझी छत्री, माझी छत्री कुठे आहे?
हा हा हा, हे बघ, मी तुझी क्षमा मागतो, आमचं चुकलं, पाय तर पाया पडतो तुझ्या. आता मारायचा नाहीस ना, नीट वागशील ना?
हा ते मी बघतो.
हा,
ते साडीच्या काय?
आता आठ वाजता बाबा काही काढू नकोस, नाही तर माझी बायको सगळ्यांना घराच्या बाहेर काढेल रे.
हम्म हम्म हो ना, म्हणजे हा पै जिंकेल आणि आपण हरू.
हा
नाही नाही, भाई जापानात जिंकणार. तो बिचारा जोशीला मी उगीच मारलं.
आयडिया पेस्टन, याला मी बरोबर खोटं बोलायला होतो. हा खरं बोलला ना तर जोशाकडून तुझ्यापेक्षा जास्त मार खाईल.
हं?
तुम्ही फक्त माझ्या होला हो करायचं, जोशाच्या आवाजाची स्तुती करायची.
हो हो हो.
हा हा, आलोच मी. <laughs>
पेस्तनजी, तुम्ही जर मला मारणार नसाल तर आणखीन एक गोष्ट सांगतो तुम्हाला.
नाही नाही, मला सांगली काय?
खोटेनी तुम्हाला दिलेले दागिने खोटे होते
हं? हे सालाने असा केला काय? आता तो परत बी घेणार नाही.
आणि ते तुम्ही दुसऱ्याच्या गळ्यात टाका, म्हणजे तुम्ही सुटाल, नाही का?
हा आता बघ ते भोवत्याची कशी गंमत करतो ते.
मारामारी नाही, कधीतरी डोक्यानं काम करा.
हा हे धोका मोकळा ठेवायला पाहिजे. हा.